नमस्कार. तर अ, काल तर तुम्ही बघितलं असेल सगळ्यांच्या डोळ्याच्या तपासण्या झाल्या आता आणि आता त्याच्यावर त्यांचं काय काय चाललंय आपल्या आजी लोकांच्या मनातलं थोडंसं बघूया आपण. आणि ऑपरेशन तर ठरलेलेच आहेत पण अजून काही त्यांचे चेकअप राहिलेत. तर आपण अ, आपल्या इथं लॅब आहे. त्या लॅबमधून सगळं करून घेणार आहोत जवळपासच्या. आणि मग त्यांना ते पाठवून मग त्यांचं कसं कसं ठरते बघून मग तसं आपण काही लोकांचं ऑपरेशन करणार आहोत. तर आता सगळ्या आजी लोकांना पण भेटू आपण. जाऊया. हे असं कोणी झोपतं का? झोप चालू आहे झोप. ती जाऊया. काय चाललंय? हा? बसले. सुशेला मावशी काय करतेय?
ताटं पुसती आता ताटं पुसती जेवण झाले.
हा? जेवण करायचंय. जेवण झालंय?
हो मग ताटं पुसती आणि सांगितलं ताटं पुसल ताटं पुसल मंदाबाईनी जाळून काढलं आणि ताटं
कुणी सांगितलं? का ग म्हणता मावशी? तसं नाही सांगायचं तिला बरं नसतं ना?
ताटं पुसायला लागली.
हा? सुशीला मावशी राहू दे.
राहू दे, मला काय नाही होत मला. करते मी काम तुमच्यासाठी काम करते मी.
कुणासाठी माझ्यासाठी?
तुमच्यासाठी दादांसाठी.
बर. तर बघा सुशीला मावशी काय वाटतं ऑपरेशन करायचंय का तुला?
पैसे पाहिजे की.
हा?
पैसे हो पैसे आहेत का तुमच्याकडे तेवढे.
पैसे? तुला कोणी मागितलं पैसे? मी मागितले?
पैसे लागतात ना. नाही तुम्ही नाही सांगितले पण माझ्या जेवायला लागते की हो.
काय?
खाते खाते तीच बघा.
हा?
खाते तीच बा मेहरबानी तुमची.
हा असं म्हणतात का?
हा मग.
असं नाही बोलायचं सुशीला मावशी.
नको राहू दे दिसते आता जरा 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 दिसते.
हा?
पण करायचं आपलं.
ऑपरेशन करायचं नाही का मग तुला?
नाही औषध दिलं गोळ्या दिल्या तर चालेल मला.
नाही नाही ऑपरेशन करायचंय. पैशाचा विचार नाही करायचा. तुला कोणी म्हणलं का इथं पैसे द्यावे लागतात म्हणून?
नको नाही बाय कोणी म्हणलं पण नको बाबा.
असं विचार नाही करायचं.
जेवले का तुम्ही?
मी जेवले की. मी आता बाहेर पण निघाली हो. गोळ्या खाल्ल्या का तू?
हो.
ऑपरेशन करताना घाबरणार नाही ना तू?
नाही.
हा?
नाही.
करायचं ना मग डोळ्याचं ऑपरेशन?
हो.
बर. तयार आहे का मग तू?
हो पण पैसे नाही हा माझ्याकडं. हां.
पैसे द्यावे लागतील हा तू?
हा मला आता मला कुठं जायला लागलं कामाला.
हा?
कामाला जायचं का पुन्हा नाही नाही तर काम नाही तर काही.
कुठं जाणार तू कामाला?
कुठं लागेल तिथं जायचं आपलं.
बर काय काम करतीस तू?
काय बी कर.
हा?
काय बी धुणं भांडी झाडून लुटून.
हा का? असं नाही म्हणायचं सुशीला मावशी. आपण कोणी म्हणतं का तुम्हाला पैसे द्या असं करा तसं करा हा?
नाही आता इतक्या वर्षी खायला घालतात तीच बघा मा मेहरबानी.
का बरं असं म्हणायचं?
नाही.
छान आहे तू ताट एकदम स्वच्छ आहे. निर्मळ पुसलंय तू. हा?
बस जरा. बस आता झाले ना ताटापासून तुझे?
बसले आहेत ना अजून
किती आहेत अजून?
हाय अजून ते स्वच्छ पुसले ना मग संध्याकाळी स्वच्छ वाटते
बर. बर. मग करायचं ऑपरेशन हा? रेडी आहे तू?
हो.
बर. काय कामं लावली कुणा कुणाला? सुशेला मावशीला ताट पुसायला लावली. तुला? तुला काय लावलं?
फरशी पुसाय
फरशी पुसायला. येते का फरशी पुसायला? तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन नाही करायचं. काय नाही ना निघालं? व्यवस्थित आहे का?
हो
कधी झालं का डोळ्याचं ऑपरेशन?
ह्या डोळ्याचं झालं एका.
एका डोळ्याचं. रा काल चेक केलं काय नाही म्हणले ना डॉक्टर?
नाही तर काय म्हणलं.
चष्मा आहे का तुला?
नाही मोललाय ना.
त्यांनी म्हटले का काल? त्यांनी घेतला का तुझा माप?
नाही.
त्या डॉक्टरांनी? म्हणजे असं बघून माप नाही घेतला तुझा?
घेतलं की हिथं हिथं नाही घेतलं टीव्हीवर.
हा मग तेच आता म्हणले चष्मा असेल तर चष्मा देऊ आपण. पण तुझं ऑपरेशन नाही आहे तू एकदम व्यवस्थित आहे. काय?
हा.
चांगलं आहे का वाईट आहे?
चांगलं आहे म्हणले डोळे हे चांगले आहेत.
चांगले आहेत म्हणले ना? तुझी तब्येत चांगली आहे. तुला रोगराई काय काय नाही आजार तुला. साखर चेक केली बीपी चेक केला अं, हृदयाची पट्टी काढली काही नाही तुला.
हम्म.
हा?
फक्त मांड्या दुखते आणि गुडघं दुखते तर माझं.
आता ती लई कामं केलेली ना पहिलं रानामाळात. हा? कामं केलीत ना तू पहिलं?
लय केली.
हा मग तेच आता दुखत असते. हेच दुखणं असते खरं तर तुला सांगते. पहिलं कामं केलेले आता हाडं आपले म्हातारे झालेले असतात कुजलेले असतात हळूहळू शरीराने.
ही एवढं ही एवढं दुखतंय लय.
पाय ना?
हा.
बरं आपण डॉक्टर आल्यावर आपल्याकडे दाखवू. आपण खाली जाऊ आता. तर काही लोक इकडं बसलेले आहेत. कुंभार मॅडम फिराल्यात. मस्त फुटले दोन दिवसातच झाड फुटले ही. तर आपण गप्पा मारू ह्यांच्याशी बी जरा राकेश बसलाय खाली.
हा.
कसलंय आबाळाचं ऊन आहे का?
चांगलं आहे
होय चांगलं
चांगलं आहे ऊन.
हवा चांगला आहे हवा हा मग गंमत वाटते तिकडं हा लय चांगलं आहे मस्त गंमत हवा हो दिवसभर चांगला आहे
हवा चांगली आहे. आबाळाचं ऊन आहे छकुले. हा? काय वाटतं? गंमत हवा. आज काय खाल्लं मग सकाळी?
आज इडली सांबार
चटणी होती सांबर नव्हतं.
चटणी ना हा बर बर
इडली आणि अं, चटणी
चटणी.
नाही चांगलं हा
छान होती का नाही?
छान होती
हं, छान होती.
हा छान आहे लाडू
आणि लाडू होता त्याच्यावर
लाडू होता.
बुंदीचं लाडू
लाल लाडू
तर ताईंनी घेऊन आल्या होत्या. Thank you धन्यवाद म्हणावं.
हा छान हा हा मग
हा
म्हणलं की आम्ही.
चांगला आहे
म्हणलो ना त्यांना आशीर्वाद.
हो दिला आशीर्वाद दिला भरपूर आशीर्वाद दिला.
बर तेवढंच आशीर्वाद दिला आपण
हां हां.
बाकी लहान मुलीला दिला ताईला दिला त्या दादासनी दिला.
चांगलं होऊन दे
हा ना?
हो.
मग?
मग काय नाही
आलो का खाली?
हो
हा. मग आता कुणा कुणाचं करायचं डोळ्याचं ऑपरेशन?
माझं करायचंय नाही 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 नाही
घाबरणार नाही ना तुम्ही? आ? का घाबरणार आहे? भंडारींना काहीच निघालं नाही.
ताई किती घाबरल्या ताई किती घाबरल्या माझ्या भांड्याला दिसत नाही दिसत नाही आणि काहीच नाही नाही भांड्याला काहीच निघलं नाही हा.
हा? भंडारींच मला वाटत होतं ग.
कसं होतं कसं होतं बरं खायला टेन्शन टेन्शन
हा? नाही ग. ते कसं आहे माहितीये का?
हम्म.
अं, त्रास होतो ना ऑपरेशन बी म्हणल्यावर डोळ्याचं.
हा हा
त्यांना ते काय करता येत नाही सगळं आपणच केलं करावं लागलं.
बरं हा हो पहिला नंबर मी नाही मी पहिला नंबर हा पहिला नंबर
तुम्हाला तर थोडंसं कळते मग छकुली करणार का ऑपरेशन छकुली? घाबरणार नाही ना? पहिल्या नंबरला. आणि तर ताई तुम्ही पण जाणार का पहिल्या नंबरला? हा? मंगलमावशी मग?
हं?
काय झालंय?
भीतीच वाटते
कशाची?
अगं बाई
ऑपरेशन
काय होतं ऑपरेशन केल्यावर? काहीच होत नाही. मी आहे की.
काय सुई टोचली तर मी इतकी मोठ्याने ओरडली.
हं, हं.
लय मोठ्याने ओरडली.
हा भैयाला विचार मोबाईलमध्ये
अगं बाई
ते कळत पण नाही ते माझ्या एका डोळ्याचं झालेलं आहे ना
अशी मोठ नाही सुई टोचली.
हा हा हा.
हा ह्याच्यामध्ये झालेलं आहे
काय कळत नाही ना? काय कळत नाही ना?
नाही नाही
हा.
पण तुझे डोळे चांगले निघाले भंडारीचे तुझे राकेशचे. होय राकेश?
माझ्या तर डोळ्या दोनदा म्हणले
करायचं का ऑपरेशन?
हा करायचे जाई
दोनदा दोनदा झाले
करायचं पण काहीच निघालं नाही.
बॅनर नाही मी ऑपरेशनला.
ए शिका ह्याच्याकडून. भेटणार नाही ना ऑपरेशनला.
हं.
देवाचं नाव घेणार आपल्याचे नाव होतं.
हं. हं, आपल्याच नाव
ऑपरेशन होईपर्यंत
देवाचं नाव घेणार स्वामींचं नाव.
स्वामींचं नाव घेणार आणि
हा.
काय नाही नुसतं मुंगे चावलेवानी होतंय आणि काय होतंय
घाबरणार नाही.
घाबरणार नाही.
तेव्हा
पण तुझं ऑपरेशन नाहीच आहे करायचं. डॉक्टर म्हणले तुझे डोळे लय चांगले आहेत.
हं.
हा मला पण तसं सांगितलं
ताई डोळ्यातनं पाणी येतं हो दोन्ही.
हा?
पाणी येतं डोळ्यातनं ताई.
हिचं नाटक काय का? डोळ्यातनं पाणी येते.
हा.
मग दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन करायचंय?
हा करायचं ऑपरेशन.
काढायचं
ऑपरेशन करायचं म्हणून रडालायस तू?
नाही.
हा.
रडत नाही ताई.
हा मग?
मजेत आहे मा मी भ्याणार नाही काय नाही ऑपरेशन होतं.
पण आपल्याच्या नाही करायचं. कस करायचं? ह्याला ऑपरेशन करायचं म्हणे ह्याचं ऑपरेशन नाही करायचं तर ह्याला करायचंय म्हण.
हा बघा तुम्हाला नाही तिघांना
हा? नाही होऊ शकत तुझं ऑपरेशन.
हं.
नका मग करू ताई.
हा?
नका मग करू ताई.
हं.
नका मग करू ताई.
नका म्हणू
बघा आता कसं करावं लागेल.
काय पैसे काय आहे डॉक्टर सांगितलं ना तुझे डोळे चांगले ते डोळे
काय मग चला मावशी?
नाही
चांगलं होईल ऑपरेशन
तीन तीन चार चार लोकांचे करून आणणार आहे.
हा कुमार
कुमार मॅडमला बोलवा बरं इकडं. ती तर लय घाबरली ती का.
हा
मॅडम बोलवतात काय म्हणतात
कुमार इकडे आहे.
विचारा
बघ
आता किती आठ लोकांचे ऑपरेशन आहेत ना.
हो
मंदाला विचारलं का काय होत होतं काल तुला डॉक्टरांच्या समोर?
काय सांगितलं मला काय माहिती मला काय सांगितलं
नाही ती काल कशी करत होती?
काल
हा?
बापरे थरथर थरथर कापत होते
इकडून तिकडं इकडून तिकडून घाबरायला लागले म्हणजे म्हणलं पडते काय घेऊन.
हा कसं? होय मृदुलाजी कसा?
हा.
ते डॉक्टर पण घाबरले होते.
हा ना.
असं घाबरायचं नाही. एकदा धीराला तू तोंड दिलं ना की व्यवस्थित होणार. काही घाबरायचं नाही.
आणि अं, आता एक एका डोळ्याचं ऑपरेशन राहिले तुमच्या आहे का नाही?
हो. आमचं या डोळ्याचं केलंय.
हा हा.
या डोळ्याचं केलंय. ह्या डोळ्याचं करायचं.
करायचे आता तीन तीन चार चार लोकांचे करून आणायचे. झालं तर आठी लोकांचे लगेच करून टाकायचे. आणि ह्यांच्या तर डोळ्यांचं पहिलं करा म्हणून सांगितले मॅडमच्या ह्या. खाली बसा इथं जरा. करायचं का मग ऑपरेशन? हा?
हा
ऑपरेशन करायचं का?
बाकीच्यांचं करून आणा मग माझं करा.
का बरं बाकीच्यांचं करून आणून तुझं का?
अं, घरात नको करायला कोणतरी. माग लागतं का सगळ्याच म्हटलं नाही जमत.
तुला काय कोडं पडलं पण? हा?
सगळ्याच म्हटलं कसं जमान?
आधी यांचं करून आणू का सगळ्याचं?
हा.
आणि मग तुझं करू?
मग माझं
कुंभारसारखा विचार आला का वत्सला मावशी तुम्हाला?
नाही आला माझ्या डोक्यात तेवढा विचार नाही आला माझ्या डोक्यात तेवढा विचार हा हा.
आ? नाही आला ना? बघा तिने कसे विचार करते.
विचार कर चांगला विचार केला तुम्ही.
म्हणली आधी तुमचं करून आणा सगळ्यांचं आणि मग माझं नेऊन करा ऑपरेशन. तू घाबरणार नाही ना?
हा.
घाबरू नको हा?
ना
हं. मी आहे की तुमच्या बरोबर हा?
हा
दोन्ही डोळे.
डॉक्टर म्हणले की मला डॉक्टर म्हणले की काल म्हणले तुमचे डोळे चांगले आहेत ते म्हणले तुमचे झालेलं आहे ऑपरेशन म्हणले ह्या डोळ्यात.
हा. आता तो पण डोळा तुझा चांगला आहे म्हणले डॉक्टर.
हा.
चांगला आहे म्हणले. चांग ते ड्रॉप दिले ना सगळ्याला ड्रॉप दिले तर सगळ्याच्या चिठ्ठ्या आहेत हा माझ्याकडे.
पण ह्यातनं चिकट पाणी येते अहो सांगितलं हा. हा.
ते सगळे ड्रॉप आणायचेत आपल्याला.
हा.
हा?
ती एक एक टिपका सोडायचा ना?
हा एक एक टिपका सोडायचा.
ती बारका असतं एवढं एवढं.
बाटली असते.
होती ना त्यांच्या पशी काल एक.
हा ती तुम्हाला ती धुवून बघितलं डोळे. चिकट पाणी येते का घाण येते का का?
कसं तुटल्यावर कसं काय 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 पाणी गेले ते
हा मग ती बाहेर येतं ना घाण. काय इन्फेक्शन आहे का डोळ्याला बघितलं तुमच्या सगळ्यांच्या.
माझ्या दोन्ही डोळ्यातनं नाही येत फक्त ह्या डोळ्यातनं नाही येत ह्या डोळ्यात
मग ते वाळलं डॉक्टर
चोळायचं नाही त्या डोळ्याला तसं सारखं करायचं नाही. ज्या डोळ्याचे जास्त
डॉक्टर बारकं ते डॉक्टर वाळकं मावशी तुमचं गार डोळायचं छान डोळायचं तुमचं गार आहे
हा ना? भामाचे आमच्या घारे डोळे आहेत. छान आहे भामा आमची. तर अं, कुंभार नेहमी सगळ्यांचा विचार करते. काय? तुम्हाला सगळ्याला करून आणा आणि मग मी करते ही खरंच.
मग माझं करा लय हुशार आहे तशी
हा? लय हुशार आहे.
नाही नाही, प- थोडी तर मदत पाहिजे ना.
कुणाचं मग
ऑपरेशन करून आले लगेच काम करतात का? का असं उघड जात नाही का हा मग तेच म्हणते तकलीफ असते.
महिना दोन महिने दोन महिने दीड महिना. तकलीफ असते.
तुझं बघू डोळं
जास्त करून महिना महिना धुरात जायचं नाही परत
हा.
तुझं तुझं आहे आपल्या काय
हे करायचं नाही. माझं शिबिरमध्ये झालेलं आहे.
ना- चांगलं दिसतंय ना पण?
हा.
मा ह्यां म्हणजे कस?
एका डोळ्यातनं चिकट पाणी येते ना ह्यातनं ह्याचं झालं ह्याचं नाही झालेलं ह्यातनं चिकट पाणी येते.
हा ना? हम्म, हम्म. ह्यांच्या डोळ्या हा?
त्याचं करावं लागेल ना.
नाही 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 नाही.
नाही करायचं चांगले आहे ना.
नाही चांगले आहेत डॉक्टर म्हणले चांगले आहेत ते तसे.
हा.
मग आता तसंच यांना पण सांगितलंय ना मोती बिंगू आहे तर मोती बिंगूचं पहिलं
हम्म.
तुम्हाला पण सांगितलं ह्यांना म्हणजे तुम्ही पण आहे त्याच्यात.
करायला कुमार हा कुमारला पहिलं करायला पाहिजे हा.
तुम्हाला पण आहे.
तुम्हाला मोतीबिंदू आहे अं, व- स- पाडोळकरला आहे तुम्हाला कुंभारला आहे भामाला आहे मंगलमावशी अनिताताई छकुली मंदा सगळ्याला आहे.
हा.
पण दुसऱ्यांनी बोललं ना आपण दापलं मग गप बस.
हा का? ते विचारते तुला आका शाळा किती झाली आहे तुझी म्हणून.
ना- माझी चौथीच झाली ती
मग एवढी कशी हुशार आहे म्हणाले तुला?
अम्मा.
हा?
दुकानात चाललं मग काय कर
पण लय हुशार आहे म्हण तू.
अम्मा.
मग.
होय?
जरा
एवढी कशी हुशार आहे तू?
अम्मा आपले लिहिता येतं पण वाचता नाही आलं मग काय करायचं?
बाकीचे कसे म्हणले नाही ते कोण की आमचं करा राहू द्या काम करतो आम्ही असे कसं
हा?
वाचता आलं असतं मग पुढचं शिक्षण घेतो माणूस.
कोणी म्हणलं ना
वाचता नाही आलं मग काय करायचं? नाही घेत शिक्षण.
हा ना?
मग वाचायचं पाहिजे का नको?
हुशार आहे बाय.
प्रश्नाचं उत्तर द्यायला वाचूनच प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं ना.
हा ना?
मग.
आका बाई गाणं फिणं येतात का नाही तुला? काय येते का?
नाही आपण दळलेलं नाही काय नाही आपल्याला गाणं नाही येत काय नाही शाळा नाही झाली काय नाही.
गाणं येतच नाही.
हम्म.
अभंग वगैरे काय कुठलं येडच कसलं नव्हतं का काहीच येत नाही गाणे एक दोन बी येत नाही तर लहानपणी त्यानं काय म्हणली नाही तू नाही.
हा हा. हम्म. वडिलांनी आमच्या खेळाही जाऊ दिलं नाही पोरींच कुठं कुठं बाहेरच निघू देत नव्हते.
हा
हा लय वडील कडक होते आमचे.
होय.
म्हण की आता तिला म्हण
काय होईल?
म्हण नाही काय.
पहिले जुन्या लोकांना नव्हतं आवडत.
हा?
जुन्या लोकांना आवडत नव्हतं.
काय आवडत नव्हतं?
बाहेर जायचं.
हा.
यायचं.
आणि बाहेर म्हणजे कुठं आपल्या घराभोवतालीच खेळतोय की आपण काय लांब जातो का तवा हाय का नाही?
नाही पण कोणाच्यात सुद्धा जाऊन देत नव्हतं
हा हा हा.
घराभोवतालीच खेळतोय ना का लांब जातोय लय चारकोस
मग लांब नाही का ते पण त्यांचं ध्यानच नाही नाही बाहेर गेलं तर ध्यानच आहे बापाचं ध्यानच
पण तरी पण सणावाराला काय फुगडी बिगडी घसरफुगडी काय पण म्हणत असेल खेळत असेल
जातो की
असतं कुठे
अजिबातच खेळतात दारात
पंचमीचं ह्याचं गाणं
गेली
सुद्धा खेळतात
म्हणायला.
कुठं नाही असं
पंचमीच्या टायमाला गौराईच्या
पंचमीच्या टायमाला
जातो की पंचमीचं गाणं
टायमाला.
हा
म्हणायला.
ही
पंचमीचं ते म्हणतात बाहेर नाही का निघत तर म्हणलं निघतोय की पंचमीच्या टायमाला म्हणतात की बाया गाणे
मोठा झोका
हा मग तू जरा बोलून बोलायचं.
आमच्या इथं
शिकायचं हाय का नाही?
इथं सगळे गाणे फिणे काय बी मनोरंजन करतात का का म्हणून विचारलं
म्हणजे आमचे वडील असं जाऊ देत नव्हतं कुठे बाहेर म्हणजे कडक होते जरा.
लोक झोप ते तुला चालते मला नाही
हा का? हा हा हा.
आजोबा तसलेच होते वडील तसलेच होते कडक.
हा ना?
हम्म.
हा.
पंचमीला झोप
कुंभारचे बी कुंभारचे बी आई वडील कडक होते लय हा ना कुंभार
हम्म. आवडत नस
आवडत नस
बाहेर गेलं तर त्यांचं लक्षच असतं
सगळं लक्ष असायचं काय झालं काका
मग
काही तर मुंग्या चावायला लागल्या ते.
ऋता बस जा खुर्चीवर जाऊन हळूच जाऊन बसा
बघा काय कोणी हाती बाहेर जायचं कोणी काय करतं कोणी काय करतं हाय का नाही हाय का ऐकत पण नाही आपण मग आहे.
हम्म. हम्म, बसा मग चला संपू का व्हिडिओ हा?
असंच भेटू पुढच्या हिडूला
असंच भेटू पुढच्या व्हिडिओला.
पुढच्या वेळी हळू हळू हळू.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद.